Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live आपल्या सगळ्यांचं स्वागत. अवकाळी पाऊस आणि वादळी वाऱ्यामुळे भिगवण जवळील डिकसळ येथे विशाल इंटरप्राइजेस या अंड्याची साठवणूक करण्यासाठी बनवण्यात येत असलेल्या पेपर स्ट्रेटच्या कंपनीला आग लावून जवळपास पन्नास ते साठ लाखाचं नुकसान झालंय. शनिवारी मध्यरात्रीच्या वेळेस ही घटना घडली असून शेतकरी कुटुंबातील एका युवकाने अतिशय कष्टाने आणि जिद्दीने उभारलेली ही कंपनी अक्षरशः जळून खाक झाली आहे. अचानक आलेल्या वादळी वाऱ्यामुळे कंपनीचे पत्रे उडाले. पावसाचे पाणी कंपनीत घुसून कंपनीत असलेल्या सीसीटीव्हीचे शॉर्ट सर्किट होऊन स्फोट झाल्याने ही दुर्घटना घडली. ही आग एवढी भयानक होती की बारामती ॲग्रो कारखान्याकडून बोलवण्यात आलेल्या अग्निशमक दलाला सुद्धा ही आग आटोक्यात आणता आली नाही. या घटनेला जवळपास तीन चार दिवस होऊन सुद्धा प्रशासनाकडून पाहिजे तेवढी दखल घेतलेली दिसत नाही. ही माहिती सांगताना या कंपनीचे मालक विशाल आबासाहेब हगारे या युवकाच्या डोळ्यात अश्रू आले. प्रशासन मात्र झोपेचे सोंग घेताना दिसत आहे. शासनाकडून सदर नुकसानीची पाहणी करून नुकसान भरपाई मिळण्याची मागणी पुढे येत होत आहे. या संपूर्ण परिस्थितीचा आमचे प्रतिनिधी विजयकुमार गायकवाड यांनी आढावा घेतलाय, तर पाहूयात नक्की कशी घटना घडली ते.
इंदापूर तालुक्यात गेल्या दोन चार दिवस पाऊस, वादळी पावसाने आणि अवकाळी पावसाने कहर केला आहे आणि याचं फटका सर्वसामान्य शेतकऱ्याला बसत असताना डिकसळमध्ये मात्र एक मोठी दुर्घटना घडली. इंदापूर तालुक्यातील डिकसळ या गावात विशाल इंटरप्राइजेस म्हणून एक अंड्याला ट्रे पुरवणारी कंपनी आहे आणि या कंप ही जवळजवळ एक कोटी रुपये खर्च करून या एका शेतकऱ्याच्या मुलाने हा व्यवसाय उभा केला होता. परंतु मध्यरात्री अचानक अवकाळी पाऊस आणि वादळी वाऱ्यामुळं त्या कंपनीचे पत्रे उड उडाले आणि पत्रे उडाल्यामुळं वादळी वारा आतमध्ये आला आणि त्यामुळं शॉर्ट सर्किट झालं आणि जवळजवळ या कंपनीला आग लागल्यानंतर या कंपनीचं जवळजवळ शंभर टक्के नुकसान होऊन जवळजवळ साठ ते सत्तर लाखाचा माल या ठिकाणी अक्षरशः जळून खाक झाला आहे. आपण नेमकी त्या विशाल इंडस्ट्रीचे मालक विशाल हगारे यांच्याकडनंच माहिती घेणार आहे. घटना कशी घडली, कशी घडली घटना आणि कसं कुठला प्रकल्प तुमचा होता?
आम्ही पेपर ट्रे बनवतो. अंड्याचे ट्रे बनवून अंडी साठवणुकीसाठी ट्रे पाठवतो. तर त्या रात्री या सतत असलेल्या मुसळधार पावसात आमच्या इथे त्या कोपऱ्यावर तिथं सी सी टी व्हीचा संच होता. सी सी टी व्हीचा संच होता. तिथले पत्रे अतिवाऱ्याने पत्रा उचकटला, दोन स्क्रू तिथले निघले. दोन स्क्रूच्या तिथं त्या संचामध्ये पाणी गेलं आणि पाणी गेल्यानंतर तिथं स्फोट झाला असावा, एक कारण तिथं बाकीच्या काय कुठल्या वायरी नव्हत्या, काय नव्हत्या, सी सी टी व्हीशिवाय दुसरं काहीच नव्हतं. आणि तिथे तिथं तिथनं रात्री एकच्या सुमारास आमचा एक लेबर पळत आलं, म्हणला की लेबर पळत आलं आणि बोललं की हे झालं, आग लागली कंपनीला. आम्ही बाहेर आलो तर शॉर्ट कट म्हणजे तिथे कोपऱ्यावरच थोडंसं जास्त म्हणजे जाळ चालला होता. त्याबरोबर मग विझवायचा सगळ्यांनी प्रयत्न केला, पण ते काय प्लॅस्टिक त्याला क त्या ट्रेला साठ म्हणजे पाणी जाऊ नये म्हणून सप्लायसाठी ते बनवून ठेवलं होता. तर कुठलंही एकही ट्रे आमचा शिल्लक राहिला नाही. पूर्ण आमचा पूर्ण के पूर्ण लॉस झालेला आहे. पूर्ण जेवढा स्टोअर एक बारा महिनेचा स्टॉक म्हणलं तरी चालेल. ह्या पावसाळ्यात आम्ही ट्रे साठवणूक करून वर्षभराचा तिथं साठा राहतो आणि ते सगळा पूर्ण ह्या शॉर्ट सर्किट वार अतिवारं होतं, अतिवाऱ्यात बा वा वाऱ्याने पत्रा निघाला आणि वरनं येणाऱ्या पावसाने तर रॉफ्टरमध्ये सी सी टी व्हीच्या ह्याच्यात पाणी गेलं आणि पाणी गेल्यामुळं पूर्ण शॉर्ट होऊन सगळा कंपनी खाक झाली.
जंप सगळी कंपनी जळून खाली. साधारणतः किती लाखाचं नुकसान झालं असेल अंदाज?
एक स्टॉकच तसं बघायला गेलं तर एक साधारण साठ ते पासष्ट च्या आसपास सगळं. इथं काही डाईज होत्या, मशिनरीच्या डाई होत्या या साईडला मशिनरीच्या डाईज होत्या. अजून बाकीचं सामान होतं किंवा थोडंफार याच्यात मोटरी वगैरे आहे तिथं. हे सगळं सगळंच हे झालं स्टॉक.
म्हणजे जवळपास साठ सत्तर लाखाचं झालं.
साठ लाखाचं नुकसान झालेलं आहे.
तर
पूर्ण शेड शेड शेडसुद्धा आता प प पूर्ण गेलेलं आहे. सगळे का चॅनल वगैरे वाकलेले आहेत, सगळं हे असं साईडचं असं आहे.
एवढी मोठी दुर्घटना दोन तीन दिवस झाले घडून, तर प्रशासनाकडनं काही तुम्हाला मदत आली का? कोण तुम्हाला भेटायला तर?
नाही, आता रविवार असल्यामुळं सुट्टी होती आणि काल बोललो होतो पंचनाम्यासाठी, तर थोडे सरकारी लोक बाहेर गेलेत, आले होते पोलीस स्टेशन आले होते, पण आता हे असल्यामुळं सगळीकडंच पाऊस दोधोधार चाललं आहे, जिकडं तिकडं सगळं नुकसान. आता येतील ते, आज येतो म्हणलेत. का काल सर्वे करून गेलेत, त्यांचे जे असिस्टंट होते ते सर्वे करून गेलेले आहेत, आता आज येऊन करून जातील पाहणी वगैरे.
एवढं मोठं नुकसान झालं, तुमचं शासनाकडे काय मागणी असणार?
काय आता सगळं नाही का पूर्ण धुळीच मिळाले, काहीतरी असावे, फुलना फुलाची पाकळी भेटून गेली तर तेवढाच उभारी येण्यासाठी मार्ग होईल नाही का. काही एकही ट्रेन या असं काही हेच राहिलं नाही की बाबा आता काही करण्याचा मार्ग किंवा करू असं मनातच इच्छा राहिल्यागत नाही राहिली.
तर आपण पाहिलं आहे की अतिशय कष्टातून शेतकरी कुटुंबात जन्माला येऊन अ, अशा व्यवसायाकडे वळणाऱ्या एका तरुणावर अतिशय दुर्घटना या वादळी वा वाऱ्यामुळे झाली. आणि विशेष म्हणजे दोन तीन दिवस झालं अ, एवढ्या मोठी दुर्घटना घडून घडूनसुद्धा प्रशासनाकडनं पाहिजे अशी पाहिजे अशी दखल घेतली घेतली गेलेली नाही. आणि अ, त्यांच्या आज अ, त्यांची एक एवढीच मागणी आहे की बाबा काहीतरी शासनाकडनं आम्हाला मदत मिळाली पाहिजे, अशा प्रकारची मागणी आता पुढं होत आहे. मी कॅमेरामन राहुल पोटपडेसह विजयकुमार गायकवाड, इंदापूर, भिगवण.
Sandhya Live प्रतिनिधी विजयकुमार गायकवाड, भिगवण, इंदापूर.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.